मित्रांनो, पाऊस पडतोय.
तेच म्हणलं काहीतरी दिसत नाही.
पडतोय ना पाऊस, जोरात आहे. कुणा कोणाच्या मनात येत असेल की बाबा हा पाऊस एवढा कस काय पडतो, एवढा पाऊस कुठे असतो? अरे बाबा हो, आपल्याला माहित आहे, अभ्यास जर केला असेल तुम्ही, शाळा जर शिकले असतील तर पंच्याऐंशी टक्के समुद्र आहे, बरोबर? आणि फक्त पंधरा टक्के जमीन आहे, बरोबर? आणि ही जमीन आपण जर धरली तर ते आपण रोडामध्ये आणि याच्यात बांधकामामध्ये, घरांमध्ये अडकून ठेवली, मग राहिली किती जमीन? मग ते पाणी एरिया एरियामध्ये घुसतं. आता बघा, प्रवाह कुठे चालला? घरांकडे चालला ना. तर अशा परिस्थितीत आणि पाऊस पडतो म्हणजे काय, पंच्याऐंशी टक्के धर्तीवर समुद्र आहे, पाणीच पाणी आहे. मग त्यामुळे पाऊस पडणार की नाही? कुणाला वाटत असेल की एवढं पाऊस समुद्रातून कसं काय येतं? अरे बाळा हो, सूर्य एवढा तपतो, त्याची वाफ नाही होणार का? ते वाफ होऊन वरती नाही जाणार का? बरोबर? मग वरती गेलं की ते ढग बनतात आणि ढग हवेच्या झोताने इकडे तिकडे वाहत जातात. पर्वत असला तर अडवून घेतो, त्या पर्वतावर भरपूर पाऊस पडतो, बरोबर? अशा प्रकारे हे नियोजन चालतं पाण्याचं. म्हणून पाणी हे पडणार, भरपूर पडतं, कुठे कमी कुठे जास्त. जिथं झाडी तिथं थंडावा वाटला ढगांना तर ते पाणी तिथं पडतं, बरोबर? आणि जिथं काहीच नाही ते ढग सरळ जातात, कोरडी हवा असली की. हा, थंड हवा, गार हवा जर असली त्या ढगांना पण, ते पण गार हवा बघतात. तर अशा पद्धतीने नियोजन चालतं. आणि पाणीचं जे अनियमितता झाली ते आपल्यामुळेच. आपण निसर्गाला छेडतो, मग तो अनियमितपणे पाऊस देतो. चला तर आजची एवढी माहिती पुरेशी, बघूया पुढे. ओके.